CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बोरडा सराका अंगणवाडीच्या बांधकामास गावकऱ्यांचा तीव्र विरोध का केला जात आहे करिता पहा सविस्तर ही बातमी. पंचायत समिती रामटेक अंतर्गत गट ग्रामपंचायत बोरडा सराका येथील ग्रामसभेमध्ये देवळी या गावी अंगणवाडी बांधकाम करण्याचा ठराव दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी पारित करण्यात आला. परंतु येथील सरपंचांनी त्या ठरावास केराची टोपली दाखवत मनमर्जीने बोर्डा येथे बांधकाम करण्यास सुरुवात केल्याने गावकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून बांधकामास विरोध दर्शवित बांधकाम बंद केला आहे. ज्या ठिकाणी बांधकाम घेण्यात येत आहे तिथे मुलांना खेळण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने रस्त्यावर मुले खेळताना अपघात होऊन त्यांच्या जीवाला धोका होण्याची शक्यता असल्याने बोर्डा येथे बांधकाम करण्यास नागरिकांचा विरोध आहे. या जागा बदल करण्यास कारणीभूत ठरलेले ग्रामपंचायत बोर्डा येथील माजी उपसरपंच ईश्वर नहाले यांनी धक्कादायक खुलासा करीत व आपली चूक कबूल करीत सर्व गावकऱ्यांची माफी मागितली. नागरिकांची दिशाभूल करीत त्यांना अंगणवाडीची आवश्यकता नाही अशा पत्रकावर देवळी गावातील नागरिकांच्या सह्या घेतल्या, जागा बदल करण्याचा असल्याचं सांगितले. या संपूर्ण प्रकरणाचं निवेदन राज्यमंत्री आशिष जयस्वाल, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय झाडे, तहसीलदार रामटेक व बीडीओ रामटेक यांना दिले असून ग्रामपंचायतने पारित केलेल्या ठरावानुसार देवळी येथे अंगणवाडीचे बांधकाम केले जाते की सरपंचांच्या मनमर्जीने बोर्डा येथे अंगणवाडीचे बांधकाम केले जाते याकडे सर्वांचे नागरिकांचं लक्ष लागले असून ग्रामसभेच्या पारित ठरावानुसार देवळी या गावी बांधकाम न झाल्यास गावकरी मोठे आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
देवरीला घ्यायला पाहिजे. इथे जागा आहे, देवरीला जागा आहे, देवरीचे मुलं आहेत, 25-30 मुलं आहेत इथं. मग देवरीच्या मुलांनी कुठे यावं? त्या बोर्डाच्या वाटीत यावं का, त्या सरागेमध्ये जावं का सतरापूरमध्ये जावं? म्हणून ते देवरीची अंगणवाडी देवरीमध्येच व्हावा हे आमचं एक मत आहे, सर्वांचं मत आहे. आणि हे रोडवर होणारी अंगणवाडी आहे ही, याचं काम सध्या तात्पुरता बंद करण्यात यावा.
मला ग्रामपंचायत सदस्य चंद्रभानजी धोटे यांनी सह्या घेण्यासाठी सांगितले आणि माझी दिशाभूल केली. त्याच्यामध्ये मी लोकांची पण दिशाभूल झाली आहे त्याच्यामध्ये आणि त्यानुसार माझी चूक झाली आहे, मी मानत आहे आणि त्याच्यासाठी मी माफी मागते. आणि अंगणवाडी ही देवडीतच.